काँग्रेसचे ओबीसींच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक उत्थानासाठी कोणतेही योगदान नाही. त्याउलट भाजपाने ओबीसींच्या पाठीमागे सदैव भक्कमपणे उभे राहून ओबीसींना न्याय देण्याचे प्रयत्न केला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ओबीसी आयोगाला संवैधानिक दर्जा बहाल केला, असे प्रतिपादन दक्षिण सोलापूर विधानसभेचे महायुतीचे उमेदवार सुभाष देशमुख यांनी केले. तेरा मैल कृष्णा पॅलेस येथे आयोजित ओबीसी संकल्प मेळाव्यात ते बोलत होते. मेळाव्यास उपस्थित असलेल्या ओबीसी बांधवांनी दक्षिण सोलापूरच्या विकासासाठी आमदार सुभाष देशमुख यांना विजयी करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त केला. आमदार देशमुख पुढे म्हणाले, या मतदारसंघाचा दहा वर्षात कायापालट करण्याचा मी प्रयत्न केला. यामध्ये ओबीसी समाजाची नेहमीच मला साथ मिळाली आहे. यापुढेही मला सेवेची संधी द्या. ओबीसी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी कायमच समाजासोबत राहील. आपण दिलेल्या पवित्र मताचा नेहमीच सन्मान होईल असे कार्य मी करेन. प्रधानमंत्र्यांनी वैद्यकीय क्षेत्रात ओबीसी विद्यार्थ्यांना आरक्षण देऊन ओबीसींचा सन्मान केला आहे. त्यांना राष्ट्रीय प्रवाहात समानतेच्या तत्वावर आणण्यात मोदींचे फार मोठे योगदान आहे. ओबीसी समाज नेहमीच भाजपाच्या पाठीशी उभा राहील. यावेळीही समाजाने महायुतीला भरघोस मतदान करून विजयी करावे. ओबीसी बांधवांना न्याय देण्यासाठी महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस सरकारने स्वतंत्र ओबीसी मंत्रालय स्थापन केले. मुद्रा लोन, कौशल्य विकास, शेतकरी सन्मान योजना आदी योजनांच्या माध्यमातून बारा बलुतेदार ओबीसी तसेच मोठ्या संख्येतील ओबीसी प्रवर्गातील शेतकऱ्यांना लाभ देण्याचा प्रयत्न केंद्र सरकारच्या माध्यमातून झाल्याचे आमदार देशमुख म्हणाले. यावेळी प्रदेश सचिव ॲडव्होकेट वर्षा डहाळे, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, रयत क्रांती संघटना जिल्हाध्यक्ष नामदेव पवार, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, अण्णाराव बाराचारे, राम वाकसे, अमोल गायकवाड, विशाल गायकवाड, गेनबा पुजारी, आप्पासाहेब मोटे, संदीप टेळे, सचिन पाटील, हनुमंत कुलकर्णी, राधाकृष्ण बंडगर, हनुमंत पुजारी, मोहन अनपट आदी उपस्थित होते.